कैलास दादा.
कैलास दादा.
काय?
कैलास पाटील हवा आहे आमच्या. कामं काही केले तर रोडची कामं केली, डेपे दिले.
कैलास पाटलाची हवा आहे आमच्या इथे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना.
बर.
कैलास पाटलाची हवा आहे.
कैलास पाटीलच.
कैलास पाटील.
कैलास पाटलाची हवा आहे, कारण सगळं काम करतात, भेट देतात, सगळं करतात, म्हणून ते हवा.
कैलास दादा व्यवस्थित कामं करते, चांगलं करते.
किती दिले तुम्ही सांगा ना? पंधराशे रुपये दिले, पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला दिले. तेलाचे भाव एकशे ऐंशी रुपये शंभर वन आणि सोयाबीन बेचाळीसशे रुपये. हेच देवेंद्र फडणवीस दोन हजार तेरा साली नंगी पाय दिंडी यात्रा काढायला होता की यांनी शेतकऱ्याला सहा हजार रुपये भाव द्या म्हणून दोन हजार तेराला. आज दोन हजार एकोणीस आहे, दोन हजार चोवीस आलंय आणि आता सोयाबीनला भाव काय बत्तीसशे चौतीसशे. अरे शेतकरी मरावं का जगावं हेच कळना शेतकऱ्याला. शेतकऱ्याला दोन हजार एकोणीस साली उसाला भाव होता बा- पंचवीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये आणि आज शेतकऱ्याला भाव आहे पंचवीसशे रुपये उसाला. मजुरी कुठे गेली? खताचं पोतं पाचशे रुपयाला होतं दोन हजार तेरा साली, आज दोन हजार चोवीस आलंय. खताचा भाव झालाय अठराशे रुपयाला डीएपीचं पोतं आणि आमच्या सोयाबीनला भाव बत्तीसशे. काय म्हणून महायुतीला मतदान करावं? अगर
आता हवा कुणाची आता इकडे?